मी प्रणाली भगवान वाघ, मी या वीर या गावातून आली आहे. आमचा तालुका पुरंदर आणि जिल्हा पुणे. आमचं दहावीपासूनच ठरलं होतं की अकॅडमीला ॲडमिशन घ्यायचं नीटसाठी. आम्ही इथे ज्यावेळेस आलो त्यावेळेस घोरपडे सर हे आमचे काउन्सिलर होते. त्यांनी ज्या प्रकारे आम्हाला अकॅडमीबद्दल सांगितलं, अकॅडमी ही पहिल्या नजरेतच पसंत पडली. सो आमचं तिथेच फायनल झालं की ह्याच अकॅडमीत ॲडमिशन घ्यायचं. त्यानंतर पाच एप्रिल रोजी मी इथं आले. पहिल्या दिवसाची भीती तर सगळ्यांनाच वाटते, मी सुद्धा नर्वस होते. पण इथे ज्यावेळेस मी आले ना, इथे आपलेपणा जाणवला. इथे विद्यार्थीच नव्हे तर चांगला माणूस कसा असावा हे सुद्धा शिकवलं जातं. आणि नीट हे नाव ऐकूनच खूप भीती वाटते. सगळे मला तर बोलले होते की जमेल का नाही, पण इथे आल्यावर माझं फायनल आहे की ही गोष्ट मला जमणारच आहे, कारण माझ्यासोबत आचार्य अकॅडमी आहे आणि इथली सगळी आपली माणसं आहेत. आपलेपणा हा ह्या अकॅडमीतच जाणवतो. त्यानंतर या अकॅडमीबद्दल किती बोलावं हे सांगणं शब्दात शक्य नाहीये. स्कूलमध्ये होते त्यावेळेस शिक्षकांना डाऊट विचारण्याची मला हिंमत सुद्धा नव्हती, पण आचार्य अकॅडमीमध्ये मला आल्यानंतर आत्मविश्वास भेटलाय. मी तर असं म्हणेल की तो आत्मविश्वास मला आचार्य अकॅडमीनेच दिलाय. इथे मी वर्गामध्ये बसून पन्नास शंभर मुलांच्या मध्ये मुलींच्या मध्ये उभी राहून डाऊट विचारू शकते. त्यानंतर ज्यावेळेस सुटते त्यावेळेस रेक्टर मॅम तीन वाजता मला स्टडीसाठी बसवतात. तो आमचा स्टडी फाईव्ह पर्यंत चालतो. कमीत कमी दिवसातून पाच ते सहा तास आम्ही स्टडी करतो. त्यानंतर जर काही डाऊट आला तर खाली शिक्षक अवेलेबल असतात, तिथे जायचं, शिक्षकांना विचारायचं आणि शिक्षक तो डाऊट व्यवस्थितपणे समजून सांगतात. त्यानंतर आपण हॉस्टेलबद्दल बोलूयात. तर ज्यावेळेस मी इथे यायच्या आधी मला बरीच लोकं म्हटली की हॉस्टेलचं जेवण चांगलं नसतं, हॉस्टेलमध्ये जे वातावरण असतं ते चांगलं नसतं, हॉस्टेलमध्ये खूप जास्त कालवा धिंगाणा असतो. पण इथे आल्यानंतर समजतंय की इथलं जेवण घरच्यासारखंच असतं आणि इथे अशी शांतता असते. आठवड्यातून एक दिवस आम्हाला सोडलं जातं, पण बाकीच्या दिवशी आमचा अभ्यास घेतला जातो, तो सुद्धा कंटिन्युअसली.